Sanjay Raut जे बोलतात त्याला फार गांभीर्याने घेण्याची गरज नाही, कारण अठ्ठावीस नंतर संजय राऊत खासदार राहतील की नाही हा प्रश्न त्यांना पहिला विचारायला पाहिजे.
भाऊबीज सुरू आहे, पण भावाभावांचं प्रेम पण मुंबईत खूप चर्चेसारखी आहे राज्यात.
खरं कसं आहे की हे जे म्हटलं हे रक्ताचं नातं एक भावनिक आणि पवित्र नातं आहे, पण जेव्हा रक्तामध्ये राजकारण झिरपतं ना त्यावेळेला मग राजकारण ठरवतं त्या नात्याची जवळीक काय असावी. पण मला असं वाटतंय की हेही नसे थोडके की आज आमच्या देवाभाऊंमुळे दोन भाऊ एकत्र येत आहेत आणि आपल्या सगळ्यांचे वंदनीय स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे हे वरून देवाभाऊंना आशीर्वादच देत असतील की तुमच्यामुळे, लोकांना दाखवण्यासाठी का असेना, राजकारणासाठी का असेना, पण आज हे दोघं एकत्र आलेले आहेत. आणि मला तर आज सगळ्यात जास्त आनंद त्यांच्या बहिणींसाठी आहे. राजकारणामुळे बरेच वर्ष दादा या बहिणी या वंचित होत्या आणि आज त्यांच्यासाठी पण मला त्यांनाही शुभेच्छा द्यायच्या आहेत की आज त्यांच्यासाठी सुद्धा आनंदाचा दिवस आहे. आणि मग पुन्हा हेच की खरोखर देवाभाऊंचे आभार मानले पाहिजेत की त्याच्यामुळे इतके वर्ष ज्या बहिणी आपल्या भावाचं अभिष्ट चिंतन करण्यासाठी वंचित होत्या त्या आज त्या ठिकाणी आलेल्या.
राजकारणामध्ये ज्या वेळेला जब डर लगता है देवा भाऊ का, तो लोग कहते की अब एक हो जा, नहीं तो आगे कुछ नहीं होने वाला है. नाही, मी सांगितलं ना, आता आव्हानच नाही आहे. ब्रँडचा बँड वाजवायचं काम केलं आणि शेवटी त्यांना सांगावं लागलं की निवडणूक आम्हाला माहितीच नव्हती.